तर मीरा भाईंदरमधून आपण ही सगळी दृश्य बघतोय. आज मोर्चा काढण्यात येणार होता, दरम्यान अनेक घडामोडी आता मीरा भाईंदरमध्ये घडताना दिसत आहेत. पोलिसांकडून मोर्चाला मनाई करण्यात आलेली आहे, परवानगी नाकारण्यात आली आहे, मात्र तरी सुद्धा मनसे या मोर्चावरती ठाम आहे. मराठी माणूस मोर्चा काढेल, सामान्य माणूस नेतृत्व करेल असं मनसेकडून सांगण्यात आलेलं होतं. दरम्यान पोलिसांकडून सध्या जमावबंदी आदेश लागू करण्यात आलेले आहेत. अनेक कार्यकर्त्यांची धरपकड केलेली आहे. आज पहाटेच अविनाश जाधव यांना सुद्धा पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. विजय देसाई आमचे प्रतिनिधी अधिकची माहिती देतात. विजय, आपण बघितलं खरं तर मोर्चाला परवानगी नाकारली आहे, मात्र मनसे मोर्चावरती ठाम आहे, काय माहिती आहे?
ह्याचं कुठली पत आहे? प्रायव्हेट बसमध्ये का नेताय?
तर मीरा रोडमध्ये आज मोर्चाचं आयोजन करण्यात आलं आहे. पोलिसांनी जमावबंदी आदेश लागू केलेले आहेत, तरी सुद्धा मनसे आज मोर्चावरती ठाम आहे. आज कोणत्याही परिस्थितीत मोर्चा निघणारच असं मनसेकडून सांगण्यात आलंय. मराठी माणूस मोर्चा काढेल, सामान्य माणूस या मोर्चाचं नेतृत्व करेल असं sandeep deshpande सांगितलंय.
उधर धूप लेके रखने का. हॅलो, अरे हॉट हॉट.
तर पुन्हा जाऊया आमचे प्रतिनिधी विजय देसाई सध्या आपल्या सोबत आहेत. विजय, आपण बघतोय आज मोर्चाला परवानगी नाकारली आहे, मात्र मनसेचे कार्यकर्ते आक्रमक झालेले दिसत आहेत. आज मोर्चा निघणारच असं म्हणतायत, सध्याची काय परिस्थिती आहे?
आता या ठिकाणी एक मराठी कार्यकर्ते जे आहेत ते या ठिकाणी आले होते आणि त्यांना पोलिसांनी या ठिकाणी ताब्यात घेतलेलं आहे आणि त्यांनी असं म्हटलंय की आम्ही महाराष्ट्रातले आहोत आणि महा मराठी असल्यामुळे आम्हाला आमचा अधिकार मिळाला पाहिजे असं त्यांचं म्हणणं होतं, परंतु पोलिसांनी त्यांना एका बसमध्ये बसून त्यांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे.
बरं, पोलीस बंदोबस्त कसा दिसतोय किंवा कार्यकर्त्यांची संख्या किती आहे?
कार्यकर्ते आता हळूहळू एक एक गणिती गावाने या ठिकाणी येत आहेत, कारण या ठिकाणी मोठा फौजफाटा आहे. सुमारे पाचशे ते हजार पोलीस या ठिकाणी आता दाखल झालेले आहेत. त्यामुळे जे जे कार्यकर्ते आहेत त्या त्यांना हे केलं जात आहे, पकडलं जात आहे. अमित,
विजय विजय खरं तर अनेक पदाधिकाऱ्यांची धरपकड सुरू केलेली आहे, नोटीस बजावलेली आहे, मनाई आदेश लागू केलेला आहे, मोर्चा निघणार नाही असं पोलिसांकडून सांगण्यात येते, तरी सुद्धा मोर्चा काढणाऱ्यावरती मनसे ठाम आहे. सामान्य माणूस मोर्चा काढेल असं सांगितलं जातं, तर कशा पद्धतीने नियोजन केलंय, कशा पद्धतीने मोर्चा निघेल?
खरं तर या ठिकाणी नियोजन केलं होतं, परंतु रात्रीपासून पोलिसांनी या ठिकाणी तीन वाजल्यापासून जे मनसेचे प्रमुख कार्यकर्ते अविनाश जाधव यांना त्यांच्या घरातून त्यांना अटक करण्यात आलेली आहे. तसंच वसई विरारमध्ये शहराध्यक्ष विनोद मोरे यांना सुद्धा पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. प्रत्येक शहरातील प्रत्येक कार्यकर्त्याला, प्रत्येक संघटनेच्या प्रमुखांना ताब्यात घेतलेलं आहे. परंतु आता मराठी माणूस जागा होतोय का किंवा मराठी सामान्य माणसं रस्त्यावर येतात का हे आता पाहावं लागेल. त्यामुळे आता नेमकं काय होतं हे आता थोड्या वेळात स्पष्ट होईल, कारण पोलीस या ठिकाणी ठाम आहेत की त्यांनी मोर्चा काढायला देणार नाही असं सांगितलेलं आहे.
विजय, आम्हाला दृश्यांमध्ये मनसे काही पदाधिकारी कार्यकर्ते दिसत आहेत, त्यांचं नेमकं काय सध्या म्हणणं आहे?
अमित, त्यांचं म्हणणं आहे आम्ही मराठी आहोत, आम्ही महाराष्ट्रात आमचा आम्हाला का नाही, आम्हाला अधिकार नाही का? लोकशाहीने आम्हाला जो अधिकार दिलाय तो कुठेतरी आम्हाला मिळायला पाहिजे. या ठिकाणी जो मोर्चा काढणार आहे, मोर्चा काढणं हा गुन्हा आहे का? आम्ही मराठी असतात आहोत हे गुन्हा आहे का? या ठिकाणी असं मनसेवाल्यांचा सवाल आहे. अमित,
विजय, खरं तर आज मोर्चाचा मोर्चा काढणारच असा इशारा मनसेकडून देण्यात आला आहे, तर दुसरीकडे आपण बघतोय पोलीस बंदोबस्त सुद्धा तितकाच तैनात करण्यात आला आहे.
अरे जा ना, ये लवकर.
एकंदर मीरा रोडमध्ये सध्याचं त्या ठिकाणी काय वातावरण आहे, कशा पद्धतीने दैनंदिन गोष्टी सुरू आहेत?
या ठिकाणी आता सरकारची धरपकड केली जात आहे. आता हे जे या ठिकाणी जे लोक येत आहेत, मराठी लोक येत आहेत, त्यांचे त्यांना या ठिकाणी ताब्यात घेण्यात जात आहे. आता स्थानिकांना सुद्धा पोलिसांनी आता ताब्यात घेतलेलं आहे. आपण पाहू शकतो दृश्यामध्ये या या ठिकाणी हे जे पोलीस व्हॅन आहे, या पोलीस व्हॅनमध्ये ते माणसांना, जे मराठी माणसं आहेत त्यांना ज्या ठिकाणी मोर्चेकरी आहेत त्यांना आता ताब्यात घेण्यात आलेलं आहे. या ठिकाणी जे येणारे या आता महिला आहेत, या महिलांना सुद्धा या ठिकाणी ताब्यात घेण्यात आलेलं आहे. अमित
हा विजय, जसं तुम्ही म्हणालात की महिला सुद्धा महिलांचा सुद्धा सहभाग आहे, किती प्रमाणात कार्यकर्ते सध्या बघायला मिळतात आणि कशा पद्धतीने धरपकड सुरू आहे?
अमित या ठिकाणी गनिमी गनिमी काव्याने या ठिकाणी प्रत्येक जण आपला अस्तित्व दाखवण्यासाठी येतात, परंतु पोलीस मोठ्या प्रमाणात तैनात करण्यात आलेले आहेत. त्यामुळे या ठिकाणी या ठिकाणी जो गनिमी कावा आहे तो वापरला जात आहे. मराठी आपला कसा उत्तम पाहत आहे.
निश्चित पुन्हा एकदा प्रेक्षकांना सांगूया, खरं तर आज मीरा रोडमध्ये मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
अमित.
दरम्यान पोलिसांकडून जमावबंदी आदेश लागू करण्यात आलेले आहेत. आज मोर्चा मोर्चासाठी परवानगी नाहीये, त्यामुळे अनेक कार्यकर्ते जे आहेत, पदाधिकारी आहेत, त्यांची धरपकड सुरू करण्यात आली. आज सकाळी साधारण तीन वाजाच्या सुमारासच अविनाश जाधव मनसे जे कार्यकर्ते आहेत त्यांना सुद्धा आज सकाळी ताब्यात घेण्यात आलेलं आहे. त्यामुळे आपण बघितलं sandeep deshpande यांनी सांगितलं होतं की काही करून मोर्चा हा निघणारच, या मोर्चामध्ये मराठी माणूस सामील होईल, सामान्य माणूस या मोर्चाचं नेतृत्व करेल, त्यामुळे अशा पद्धतीने गनिमी काव्याने हा मोर्चा काढला जाईल असं सांगितलं होतं. दरम्यान पोलिसांकडून पुन्हा एकदा धरपकड सुरू करण्यात आलेली आहे. सरकारला परिणाम भोगावे लागतील अशा पद्धतीने सुद्धा वक्तव्य sandeep deshpande यांनी केलेलं होतं.